मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही, तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार आहे. असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतोय, समाज होला हो म्हणतोय, तुमच्यावरती विश्वास ठेवतोय, तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार, मग आता आम्ही लई दिवस वाट बघणार नाही.
च्या मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या प्रकरणात मात्र आता जरांगे पाटील यांनी मोठा इशारा दिला आहे. कारण की पोलिसांनी त्यांना आता तात्काळ अटक करावी, तसंच Santosh Deshmukh हा समाजाचा भाऊ होता, त्याला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर समाज पूर्णपणे रस्त्यावर उतरेल, मग तुम्हाला आवरणं कठीण जाईल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला केला आहे. कारण की पोलीस प्रशासनावर आरोपींना अटक करू नये म्हणून कोणाचा दबाव आहे का, असा सवालही जरांगे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे. कारण की सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून कोणता खून करण्यात आलेल्या घटनेला अकरा दिवस झाले, तरीही यातील मुख्य आरोपी अद्यापही अटकेत नाही. या गुन्ह्यात मात्र सहभागी कोणाही कोणीही असले तरी पोलिसां पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा पूर्णपणे मराठा समाज हा रस्त्यावर उतरेल, मग तुम्हाला आवरणं कठीण होईल, असं मनोज जरांगे पाटील यांनी पोलीस प्रशासनाला आणि राज्य शासनाला देखील सांगितलं आहे.